प्रिय विद्यार्थी मित्रांनो, युनिक कोचिंग क्लासेस या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण गेल्या भागामध्ये बेरीज आणि वजाबाकी या बेसिक क्रियाविषयी माहिती घेतली होती. तर ह्या भागामध्ये आपण गुणाकार या क्रियेविषयी अधिक माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, गुणाकार गुणाकार ही क्रिया केल्यानंतर फक्त एकच नियम लक्षात ठेवायचा, तो म्हणजे गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह मोजायचं. मोजून जर वजाबाकी चिन्ह विषम वेळा आले तर वजाबाकीचं उत्तराला चिन्ह द्यायचं, नाही द्यायचं नाही. गुणाकार क्रिया केल्यानंतर मोठी संख्या बघायचं नाही. म्हणजे आपण पहिलं काय बघितलं पहिल्या भागामध्ये, बेरीज किंवा वजाबाकी क्रिया केल्यानंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं. कधी द्यायचं? बेरीज आणि वजाबाकीमध्ये. या ठिकाणी आपण काय शिकत आहोत? गुणाकार. मग गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह मोजावे. मोजून जर वजाबाकी चिन्ह विषम वेळा आल्याच्या नंतर उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यायचं नाही, द्यायचं नाही. बघा नियम काय म्हणतो हा, वजाबाकीचे चिन्ह विषम वेळा आले तर उत्तराला वजाबाकीचे चिन्ह द्यावे, चिन्ह द्यावे. तर विद्यार्थी मित्रांनो, नियम काय म्हणतो बघा ठिकाणी, गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह मोजायचं. वजाबाकी चिन्ह जर विषम वेळा म्हणजे काय आलं, एक वेळा आलं किंवा तीन वेळा किंवा पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, असं म्हणजे विषम वेळा जर आलं वजाबाकी चिन्ह तर उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यायचं ना द्यायचं. मित्रांनो बघा, चार आणि किती आहे सहा, चार आणि किती आहे सहा. या ठिकाणी गुणाकार ही क्रिया करायची. बघा कसं काय, दोन संख्येत गुणाकार चिन्ह म्हणून गुणाकार क्रिया करायची. चार सक चोवीस, मग चार सक चोवीस का आपल्या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल. बघा इथं कुठेही वजाबाकी चिन्ह नाही, त्यामुळे काय करा उत्तर जशा तसं. पुढील उदाहरण बघा, मायनस चार गुणिले सात, या ठिकाणी गुणाकार ही क्रिया करायचं. गुणाकार चिन्ह आहे ना, गुणाकार क्रिया करायचं. चारचा पडा सात पर्यंत, चार सत अठ्ठावीस. मग गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर या ठिकाणी बघायचं वजाबाकी चिन्ह किती वेळेस आहेत. बघा किती वेळेस आहेत, एक वेळेस. म्हणजे एक वेळा म्हणजे काय, विषम की सम? विषम. मग विषम वेळा वजाबाकी चिन्ह जर येत असेल तर उत्तरामध्ये वजाबाकी चिन्ह द्यायचं. पुन्हा मायनस चार गुणिले मायनस सात, दोघा संख्या चिन्ह कोणता आहे, गुणाकार. गुणाकार जर चिन्ह आलं काय करायचं, गुणाकार. चिन्हांचा विचार सुरुवातीला करायचा नाही. चार सत्त अठ्ठावीस, दोघाचा गुणाकार काय ते अठ्ठावीस. पुन्हा काय मोजायचं, वजाबाकी चिन्ह मोजायचं. जर विषम वेळा आले वजाबाकी चिन्ह तर द्यायचं, नाही द्यायचं नाही. एक वेळा, दोन वेळा, दोन हे सम की विषम? सम आहे. मग या ठिकाणी जर सम असेल द्यायचं नाही, विषम वेळा तर द्यायचं. बघा या ठिकाणी अठ्ठावीस हेच उत्तर शेवटचं आपलं. पुन्हा मायनस चार आणि या ठिकाणी काय करू अकरा, गुणाकार क्रिया करायची. चार मध्ये कोणामध्ये अकरा मध्ये, चिन्ह नंतर बघायचं.
अकरा चार चौवेचाळीस, अकरा चार चौवेचाळीस म्हणजे चौवेचाळीस हे उत्तर आलं बघा. मग उत्तर गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला चिन्ह कोणतं द्यायचं हे बघायचं असेल तर काय करायचं, वजाबाकी चिन्ह बघायचं. प्रश्नामध्ये वजाबाकी चिन्ह किती वेळेस आहे सांगा बरं, एक वेळेस. म्हणजे एक म्हणजे काय, विषम वेळा. विषम वेळा काय करायचं या ठिकाणी उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यायचं. आणि उदाहरण बघा, मायनस एक गुणिले मायनस दोन, त्या ठिकाणी चिन्ह कोणता आहे, गुणाकार. दोघांमध्ये चिन्ह कोणता आहे, गुणाकार. गुणाकार करायचं, एक दोन दोन. मग गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह मोजायचं, एक वेळा आहे दोन वेळा. जर दोन वेळा म्हणजे काय, सम की विषम, सम. मग सम जर वेळा वजाबाकी चिन्ह आल्याच्या नंतर चिन्ह द्यायचं नाही. बघा पुढील उदाहरण, मायनस एक गुणिले मायनस दोन गुणिले मायनस तीन गुणिले चार. दोघा चिन्ह कोणता आहे, गुणाकार. पुन्हा दोन संख्ये चिन्ह कोणता आहे, गुणाकार. दोन संख्ये चिन्ह कोणता आहे, गुणाकार. म्हणजे सर्वांमध्ये काय आहे, गुणाकार. मग चिन्ह बघायचं नाही, पहिले काय करायचं, गुणाकार करायचं. एक दोन दोन, बेत्रिक सहा आणि सहाचा पाढा चार पर्यंत, साइन चौक चोवीस, म्हणजे उत्तर काय आलं चोवीस. मग गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह बघायचं, मोजायचं. बघा मोजा, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, पुढं नाही बघा. म्हणजे तीन वेळा म्हणजे सम की विषम, विषम. जर विषम वेळा वजाबाकी चिन्ह बघा, वजाबाकी चिन्ह विषम वेळा आले तर उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यावे. म्हणजे तीन एक आहे विषम, मग उत्तराला काय करायचं, वजाबाकी चिन्ह द्यायचं. त्या पुढील गणित बघा, मायनस दोन गुणिले मायनस चार गुणिले मायनस एक गुणिले मायनस एक गुणिले. तर विद्यार्थी मित्रांनो बघा ठिकाणी सुरुवातीला काय करायचं, गुणाकारी क्रिया करून घ्यायची. बेचोक आठ, आठ एक आठ, पुन्हा आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा. सर्वांचा गुणाकार काय येते, सोळा येते. मग सोळा हे उत्तर आल्याच्या नंतर क्रिया कोणती क्रिया, गुणाकार. गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह मोजायचे. विषम वेळा आले तर काय करायचं, वजाबाकी चिन्ह द्यायचं. मोजा, एक वेळा, दोन, तीन, चार, पाच. पाच वेळा जे आहे सम की विषम, विषम आहे. मग विषम वेळा झाले तर काय करायचं, वजाबाकी चिन्ह द्यायचं. दोन मायनस तीन पुन्हा चार. त्या ठिकाणी चिन्ह कोणता आहे, गुणाकार. दोघा चिन्ह कोणता आहे, गुणाकार. करा गुणाकार, बेत्रिक सहा आणि साइन चौक चोवीस. मग चोवीस उत्तर आल्यानंतर काय करायचं, गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह मोजा. किती वेळेस सांगा ठिकाणी, एक वेळेस. नंतर एक वेळेस चिन्ह गुणाकार वजाबाकी चालल्याच्या नंतर काय करायचं, उत्तराला द्यायचं. पुन्हा बघा, मायनस सहा, पुन्हा मायनस एक, पुन्हा दोन, त्या ठिकाणी तीन.
तर काय करायचं? सर्व चिन्ह कोणता? गुणाकार करा. गुणाकार सहा एक सहा, सहा दोन्ही बारा आणि बारा त्र्यान छत्तीस. उत्तर शेवटी किती आलं? छत्तीस. छत्तीस उत्तर आल्यानंतर काय करायचं? गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह बघा ठिकाणी. मोठी संख्या बघायचं नाही तर काय करायचं? वजाबाकी चिन्ह बघायचं. बघायचं मग या केल्याच्या नंतर वजाबाकीचे चिन्ह विषम वेळा आले तरच उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यायचं नाही, द्यायचं नाही. एक वेळा, दोन वेळा, म्हणजे दोन हे सम की विषम? सम. जर सम वेळा आले तर उत्तराला द्यायचं नाही. त्या पुढील गणित बघा आणखी एक. मायनस एक, दोन, तीन, पुन्हा चार. तर सर्वांमध्ये चिन्ह कोणता? गुणाकार करा. एक दोन दोन, बेत्रिक सहा आणि साइन चौक चोवीस. म्हणजे चोवीस हे उत्तराला बघा. शेवटी काय करायचं? वजाबाकी चिन्ह मोजा बघा. किती वेळेस आहे? तर एक वेळेस. म्हणजे एक हे सम आहे की विषम आहे? विषम आहे. मग काय करायचं? उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यायचं. बघा ठिकाणी मायनस सहा गुणिले शून्य, तर काय करायचं? गुणाकार करा क्रिया. सहा शून्य शून्य. मग शून्य आल्याच्या नंतर वजाबाकी वगैरे बघायची आवश्यकता नाही. शून्य आपलं उत्तर आहे तर वजाबाकी चिन्ह बघायची आवश्यकता नाही. ठीक आहे. पुन्हा मायनस सहा, पुन्हा शून्य, पुन्हा सहा, सहा शून्य शून्य आणि शून्य सहा शून्य. इथे बघा जर शून्य आलं तर चिन्ह बघायची आवश्यकता नाही. पुन्हा सहा गुणिले शून्य गुणिले सात, बघा सहा शून्य शून्य आणि शून्य सात शून्य. जर शून्य आल्याच्या नंतर काय करायचंय? चिन्ह वगैरे बघायची आवश्यकता नाही. शेवटी बघा मायनस एक गुणिले मायनस एक, या ठिकाणी काय होते बघा, गुणाकार क्रिया करा. एक एक एक. पुन्हा काय बघायचं? वजाबाकी चिन्ह मोजा. किती वेळेस आता? एक वेळा, दोन वेळा, दोन सम की विषम? सम. जर सम वेळा जर चिन्ह आले तर द्यायची आवश्यकता नाही. त्याचं उत्तर काय करा, कमेंट मध्ये करावं. मायनस सहा गुणिले मायनस एक गुणिले मायनस एक गुणिले एक गुणिले मायनस दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.